इथून किती किलोमीटर आहे? एवढंच राहिलं. तर आता ही आमची जी गाडी आहे ना, पंक्चर झालेली आहे. पोटाची कमाल आहे ह्याची, ह्याची. मी बुट घाल, ते भिजणारच आहेत. आम्ही थोडा रस्ता चुकलोय, एक छोटासा टर्न होता तो आम्ही मिस केला. या इथूनच आहे का? काय आहे का पुढं? ए ते कोण आले त्यांना विचार. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. तर आम्ही आज निघालोय एका सह्याद्रीतल्या अशा धबधब्या आणि ज्याचं नाव आहे kalu Waterfall, आपणा सगळ्यांना माहिती आहे. तर आज आम्ही तिकडे निघालोय आणि आज आपल्यासोबत आपले हे सगळे मित्र आहेत, नितेश, सुमित, प्रसाद आणि ज्ञानेश्वर. आज काळू वॉटरफॉलचा प्रवास करणार आहोत आणि त्याची धमाल मजा मस्ती तुम्हाला पाहायला मिळेल आपल्यासोबत. चला तर मग काय होतंय बघूया आजच्या या प्रवासात.
सूर्यनारायणाचं दर्शन घेत सकाळी ठीक सात वाजता आम्ही निघालो. जो माळशेज भागातून येतो, हरिश्चंद्रगड पर्वतातून उगम पाहून खिरेश्वर गावातून वाहतो आणि दख्खनच्या पठारावरून कोकणात येतो आणि ज्याला गॉड्स व्हॅली म्हणलं जातं असा काळू धबधबा पाहण्यासाठी. हा काळू धबधबा आमच्या ठिकाणापासून नव्वद किलोमीटर एवढ्या अंतरावर होता. पोटासाठी जेवण आणि गाडीसाठी इंधन. जेवणाची व्यवस्था तर आम्ही केली होती, पण आता गाडीत सी एन जी भरून आमची वाटचाल सुरू होणार होती. निसर्गाने नटलेला, धबधब्यांनी एकदम सजलेला आणि निसर्गाचं एक वेगळंच आणि अनोखं सौंदर्य दाखवणाऱ्या त्या माळशेज घाटाकडे.
काळू धबधब्याच्या प्रवासाची सुरुवात आम्ही चाकण येथून केली. त्यामुळे आमच्या प्रवासाचे टप्पे ठरले राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, जुन्नर हे असे होते. सकाळी लवकर निघाल्यामुळे आमचा हा प्रवास लवकर संपणार होता, कारण रस्ता चांगला असल्यामुळे लवकरात लवकर आम्ही तिथं पोहोचणार याची आम्हाला खात्रीच होती ना. पण पुढे जाऊन या लवकर पोहोचण्याच्या गोष्टीला अशा प्रकारे ब्रेक लागेल असं वाटलंच नव्हतं. आता हा ब्रेक कसा लागला हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच समजेल. नारायणगाव क्रॉस केल्यानंतर आम्हा सगळ्यांना खूप भूक लागली जेव्हा आम्ही बनकर फाट्याजवळ पोहोचलो.
तर आपण आत्ता सकाळी आपण बरोबर सात वाजता निघालो होतो. आत्ता वाजलेत आठ पन्नास होत आलेत, म्हणजे नऊ वाजत आलेले आहेत. आणि आता आपण नारायणगावच्या पुढे आलेलो आहोत बनकर फाट्याच्या जवळ. आणि इथे आपण नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत, कारण की सकाळी आम्ही काहीच खाल्लेलं नव्हतं. घरातून निघलो आणि डायरेक्ट आता इथं थांबलोय. थोडासा ब्रेकफास्ट होईल. आपले दोन मित्र, त्यांचा श्रावणचा सोमवार असल्यामुळे ते उपवास आहे त्यांचा, आणि ते उपवा इथं आपल्यासोबत नाही येत नाश्त्यासाठी. आमचा उपवास नाही आहे, तर आम्ही मस्त की गरम गरम मिसळीचा स्वाद घेणार आहे, जी आता सध्या तयार होते. आणि किती किलोमीटर एवढंच राहिलं? अरे किलोमीटर किती आहे?
किलोमीटर चालावं लागेल का नाही?
किती राहिले तर एवढंच राहिले. थांब ना, तयार होते. भूक आम्हाला पण लागली आहे.
बाहेर पाऊस चालूच होता, भूक लागली होती आणि अशा वेळी गरमागरम मिसळ सगळ्यांनी एकदम ताव मारून खाल्ली.
सुमित, कसं वाटतंय? एक नंबर. ओ उपासवाली मंडळी, पार्सल घ्यायचं आम्हाला तिकडे टेस्ट बघायची आहे.
पोट नाही भरलं मिसळ खाऊन?
नाही, मिसळ खाऊन पोट भरलंय, पण तिकडे घ्यायची म्हणून आता टेस्ट बघावंच लागेल ना.
हा का, करा बरं टेस्ट करा.
हा, तर हा वडापाव, हा पाव, चटणी, मिरची आणि आता ही चटणी अशी टाकतो ह्याच्यात, ह्याच्यात भरतो, इथं भरतो आणि आणि ह्यात ठेवतो आणि बस.
बास खूप झाली.
ह्याच्या पुढचं दाखवू शकत नाही मी, कारण ह्याच्या पुढचा व्हिडिओ खूप खतरनाक असणार आहे.
आधी चहा मग आता, सॉरी आधी नाश्ता मग चहा. माळशेज घाटाकडे जसं जसं आम्ही जात होतो तसं तसं वातावरण अगदी बिघडत चाललं होतं आणि माळशेज घाटाच्या थोडं अलीकडेच आम्हाला पावसाने सुद्धा गाठलं. तो पडणारा पाऊस, धुकं आणि सोसाट्याचा वारा हे पाहून असं वाटलं की ह्या वातावरणात काळू धबधबा पाहणं शक्यच नाहीये.
आता आपण सध्या माळशेज घाटात आहे आणि घाट एकदम असा ना हिरव्यागार रंगाने नटलेला आहे. बघू शकता सगळीकडे धुकं आहे, पाऊस आहे आणि बरं होईल जर का आपल्या काळू वॉटरफॉलला पाऊस नाही लागला तर तरच काळू वॉटरफॉलचं दर्शन होईल, अन्यथा अवघड आहे. तरी पण आपण प्रयत्न करू, पण रिस्क घ्यायची नाही आपल्याला. आणि सुंदर घाट, सुंदर निसर्ग. आता इथून फक्त तीन ते चार किलोमीटरचा प्रवास आहे, तर आता बघूया काय होतंय. चला,
आम्ही आता माळशेज घाटात आलो होतो. घाटामध्ये भरपूर पाऊस आणि धुकं होतं. धुकं आणि पाऊस अचानकच इतकं वाढायचं की समोरचं काहीच दिसत नव्हतं. घाटातील दिसणारे धबधबे जितके दिसायला सुंदर तितकेच काळजात धडकी भरवणारे होते, कारण जोराचा पाऊस आणि घाटातील डोंगरावरून कोसळणारं पाणी हे सर्व थोडं भीतीदायकच होतं. घाटातला तो हिरवागार निसर्ग, वाहणारे पांढरे शुभ्र धबधबे जणू स्वर्गाचा अनुभव देत होते. आकाशाला भिडलेल्या उत्तुंग कड्यावरनं कोसळणारा मुसळधार पाऊस आणि शुभ्र फेसाळत येणारे धबधबे आणि त्यातून वळण घेत बोगद्यात जाणारा रस्ता, हिरवागार निसर्ग आणि मनाला गवसणी घालणारा तो माळशेज घाट हा सर्वांनी आयुष्यात एकदा तरी पाहिलाच पाहिजे.
या घाटाचा घाटमाथ्यावरील भाग पुणे जिल्ह्यात तर घाटातील मुख्य भाग हा ठाणे जिल्ह्यात येतो. पुरातन काळापासून प्रसिद्ध असलेला हा महाराष्ट्रातील एक घाट आहे.
तर आता आता सध्या आपण माळशेज घाटा घाटामध्ये आहोत. अजून घाट उतरलेला नाहीये आणि पावसाने आम्हाला गाठलेलं इथंच. माहित नाही पुढं काय होईल किंवा कसं होईल, पण मज्जा खूप येते. तुम्ही बघू शकता पाणी, धबधबे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इथून बाहेर गाडीतून गाडीत आहे त्यामुळे असं वाटतं इथून बाहेर पडल्यानंतर खूप भिजायचंय. आता ते कळल की अजून घाट कसा आहे. आता तुम्ही बघू शकता मोठमोठे डोंगर आणि धुकं आणि पर्यटक पण आहेत पाहायला. आता आपण जिथं आपल्याला पोहोचायचं त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. माळशेज घाटाचा धबधब्यांचा थरार, पाण्याचा वर्षाव, पाऊस, धुकं आणि हिरवीगार झाडी. आणि आपण माळशेज घाट क्रॉस करून खाली येतोय. खाली आल्यानंतर खितबी गावाची जी कमान आहे त्याच्या पुढे इथून पुढे सावर्णे गाव आहे, तुम्ही मागे पाहू शकता. आणि इथून आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर तीन किलोमीटर पर्यंत आपल्याला गाडी आतमध्ये जायला चान्स आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर एक पार्क पार्किंग लावायची तिथे. आणि एका क्षणाला असं वाटलं होतं की आपल्याला आज kalu Waterfall बघायला मिळणार नाही, कारण की तुम्ही पाहिलं माळशेज घाटामध्ये किती जोराचा पाऊस आणि धुकं वारं होतं, त्यामुळे भीती वाटत होती एका क्षणाला. पण आता असं वाटतं की तुम्ही बघू शकता मागं निसर्ग, धुकं आणि फक्त निसर्ग आणि स्वर्ग. ते म्हणतात ना स्वर्ग कुणी बघितलंय, तर ज्याला बघायचं ना त्यांनी सह्याद्रीत यायचं आणि स्वर्ग स्वर्ग आहे.
थितबी गावाच्या कमानीतून आत आल्यानंतर काळू धबधबा त्या कमानीपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. रस्ता चांगला असल्यामुळे गाडी काळू धबधब्याच्या जवळच असलेल्या पार्किंगपर्यंत जाऊ शकते. कमानीपासून आत आल्यानंतर जसा जसा रस्ता संपत होता तसं तसं हळूहळू थोडंसं दुरून आम्हाला काळू धबधबा दिसायला सुरुवात झाली. आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आता आमच्या या ट्रेकला छोटासा ब्रेक लागणार होता.
तर आता ही आमची जी गाडी आहे ना ती पंक्चर झालेली आहे, स्टेपनीचं काम चालू आहे. सुमित भाऊ होत आहे का?
होणार ना, काय अडचण नाही.
मित्रांनो, सह्याद्री फिरताना ना असे प्रॉब्लेम खूप येऊ शकतात, त्यामुळे सह्याद्रीत जाताना आहे ना सगळ्या गोष्टींची काळजी घेऊनच जायचंय. तसं आम्ही तयारीने आलेलो आहे, पण आता बघूया पुढं काय होतंय. आणि पूर्ण जंगल आहे, इथं काहीच दिसणार नाही तुम्हाला लांब लांबपर्यंत.
सगळं मध्ये टाक.
पोटाची कमाल यायची यायची. ज्ञानेश्वर, तुझ्या ना जाडेपणाचा काहीतरी उपयोग झाला, बरं वाटलं.
विषय आहे का, त्यासाठी बॅकअप ठेवलाय रे. समजेच नको याला.
तर आमचे हे प्रसाद सर, हे आमचे प्रसाद मित्र आणि सातारचे कणखर नेतृत्व सुमित जाधव यांनी आपला जो टायर पंक्चर झालता ना तो दुरुस्त केलेला आहे आणि आपण आपला पुढचा जो प्रवास आहे तो परफेक्ट होणार आहे आपला.
दुरुस्त केलेला आहे. आम्ही उभं राहिलेलो, थोडा उशीर झाला आम्हाला.
हा, आणि ज्ञानेश्वरनी त्याच्या वजनाचा आणि ह्या त्याच्या प्रॉपर्टीचा वापर करून जे स्क्रू खोललेत ते खूप मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे.
अविस्मरणीय क्षण केले.
हा, आणि आता आपण सरळ जाणार आहोत काळू वॉटरफॉलला. एक पाच मिनिटाच्या अंतरावर फक्त आपण राहिलेलो आहे आणि पाऊस थांबलाय, सर्वात महत्वाचं. पाऊस जर का झाला तर माहित नाही आपल्याला जे स्वर्गदर्शन दिसणार आहे ते दिसेल की नाही.
तर आपण आता ना पोचलेलो आहोत आपल्या पार्किंगच्या ठिकाणी. ही जी दिसते ना तुम्हाला, ही सगळी पेड पार्किंग आहे. पन्नास रुपये गाडीला घेतले जातात. इथे तुम्ही लावू शकता गाडी, सेफ आहे. आणि जर इथून ट्रेक झाला तर अजून थोडंसंच लांब जायचं आहे आणि त्यानंतर दिसणार आहे आपला हा kalu Waterfall.
ट्रेकला सुरुवात झाल्यावर काही वेळानंतर सुरू झालेलं घनदाट जंगल आणि एकसारखे दिसणारे जंगलातील रस्ते यामुळे आम्ही रस्ता चुकलो.
आम्ही ज्या रस्त्याने आता आलो होतो, आम्ही थोडा रस्ता चुकलोय. एक छोटासा टर्न होता, तो आम्ही मिस केला. आता आम्ही या रस्त्याच्या शेवटच्या टोकापर्यंत जाऊन आलो तर तिकडं काहीच नाही, पुढं रस्ता बंद आहे. तर आता आम्ही परत आलेल्या रस्त्याने जाणार आहे त्याच टर्नपाशी जिथून आम्ही इकडे येण्यासाठी वळलो होतो. तर आता मला समजत नाहीये की काय करावं, कारण की आता एक वाजत आले आणि अजून आम्ही काळू वॉटरफॉलशी पोचलेलो नाहीये. खूप दमल्यासारखं झालंय, पण धबधब्यापाशी गेल्यावर शांतता वाटणार आहे एवढं तर खरं आहे. कारण की बघण्याचा जो तिथला सीन असणार आहे तो नयनरम्य असणार आहे. सो बघूया काय होतंय. काय झालं सुमित, बुट घाल, ते भिजणारच आहेत. हे इथूनच आहे का? काय आहे का पुढं? ए ते कोण आलेत त्यांना विचार. ते आलेत ना, हो ना, त्यांना विचारू ते बी कुठे गेले ते विचारू.
अरे आपण जिथे गेलो तिथून जाऊन आले आता. पुढे गेलते आपल्या बाबा, ते पण पुढे होते आपल्या.
क्या हो गया? गलत रास्ता है, आजा.
गलत आहे बोलो.
वहां से उधर जाएंगे वो भी गलत है, वहां से
अरे
बीच में से उधर गया था वो भी गलत है.
अपना वाटरफॉल उस तरफ है, राइट साइड में, और ये रास्ता पूरा घुमा करके लेकर जा रहा है.
थोडा पाऊस झाला आहे पण it's okay. सह्याद्रीत फिरताना मित्रांनो तुम्हाला बऱ्याच वेळेस सगळे रस्ते सारखे दिसतात, तुम्हाला कळत नाही की कुठे जावं. तर डोकं शांत ठेवून आहे ना परत त्याच वाटेवर जायचं जिथून तुम्ही रस्ता चुकला होता, तुम्हाला नक्कीच रस्ता सापडतो. कारण की सह्याद्री हा जेवढा सुंदर आणि अविस्मरणीय दिसायला आणि बघायला आहे ना, तेवढाच तो जर का त्याच्यामध्ये नीट वावरलं नाही तेवढाच तो खतरनाक पण होऊ शकतो. ते आपल्यावर आहे की आपण कसं वागायचं आहे.
योग्य रस्ता सापडल्यानंतर आम्हाला जंगलातल्या झाडांमधून काळू धबधबा दिसू लागला.
तर सकाळी जसं म्हणजे दुपारी जसं आपण इथं गाडी पार्किंग लावली आणि आपण ट्रेकसाठी इथूनच सुरुवात केली होती. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे संपूर्ण ट्रेक आपला इथला जो जाण्याचा होता तो संपलेला आहे. आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. मागे तुम्ही बघता kalu Waterfall पूर्ण धुकं झालंय. आता आपण सकाळी जेव्हा बघितलं तेव्हा बऱ्यापैकी आपल्याला दिसत होता आणि आपल्याला तिथलं व्ह्यू आणि त्याचं काळू वॉटरफॉलचं दर्शन पण झालेलं आहे. आणि आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. त्यामुळं आता इथून आपण निघून सकाळी जिथं जिथून आपला व्लॉग सुरू झाला आपण तिथंच एंड करणार आहोत आणि परतीच्या प्रवासाचे मोजके क्षण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसणार आहेत. तर आजचा आपला काळू वॉटरफॉलचा ट्रेक पूर्ण झालेला आहे, संपलेला आहे. आणि आपण सकाळी जिथून हा ट्रेक सुरू केला होता आपण तिथंच येऊन थांबलेलो आहे. आपले सगळे सहकारी मित्र सुमित, नितेश, प्रसाद आणि ज्ञानेश्वर यांनी भरपूर सहकार्य केलं, साथ दिली. आणि असे भन्नाट आणि असे चांगले चांगले व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्यासोबत नेहमी असंच राहा. हे आपले सहकारी मित्र पण असेच असतील. असे महाराष्ट्रातले आपल्या सह्याद्रीतले असे अनेक किल्ले इथून पुढं आपण फिरण्याचा, थोडी त्यांची माहिती घेण्याचा, रिव्हील करण्याचा प्रयत्न करणार आहोत. असंच प्रेम आणि असा सपोर्ट इथून पुढे जे व्हिडिओ येतील त्याच्यासाठी राहू द्या. आणि आपल्या मित्रांना विचारू, कसा वाटला आजचा ट्रेक तुम्हाला? कसा वाटला सुमित?
मस्त, एक नंबर.
प्रसाद?
थ्रिलिंग.
ज्ञानेश्वर? एकदम कडक, वन टास. नितेश?
जय महाराष्ट्र.
तर अशा खूप खूप फिलिंग आहे ज्या पूर्ण मांडता येणार नाहीत. तर अशा खूप फिलिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मांडू. तोपर्यंत गुड बाय, बाय बाय, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय.